मला वाटतं अनिल परब हे वकील आहेत आणि बऱ्यापैकी निवडणूक विषयी माहिती असणारा एक आमदार किंवा कार्यकर्ता आहे असं मी मानतो. जर नोंदींच्या बाबतीत काही आक्षेप होते तर त्या ठिकाणी आक्षेप घ्यायला वेळ असतो, त्यावेळेला का नाही आक्षेप घेतला? आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला आक्षेप घ्यायचा त्या आक्षेप नाही घ्यायचा आणि अंतिम यादी झाल्यानंतर आमची नावं काढली तुमची ठेवली. मला वाटतं रडीचा डाव अनिल परबांनी खेळू नये. कदाचित असणाऱ्या मतदार यादीवरून आपला पराभव त्यांना दिसत असेल, त्यामुळे पराभव झाल्यानंतर त्याची कारणं ते आता शोधून ठेवत आहेत. मला वाटतं अशा प्रकारच्या भाषा लोकांना आवडत नाहीत. उद्धव ठाकरेंना तर टोमणे मारणे, शेरशायरी करणे, दुसऱ्याचा मत्सर करणं, दुसऱ्या पक्षाच्या नेत्यांना टोमण्याच्या पद्धतीत बोलणं हा त्यांचा स्थायी भाव झाला आहे. आणि त्याच्यामुळं उद्धव ठाकरेंच्या सभेला समोर बसलेले पाचशे हजार लोकांना बरं वाटत असेल, परंतु Maharashtra च्या जनतेला अशा प्रकारचं टोमणेबाजी त्या ठिकाणी आवडत नाही, याची कदाचित जाणीव उद्धव साहेबांना होत नसावी. मला वाटतं रामदास कदम हे एक ज्येष्ठ आणि जबाबदार नेते आहेत. त्यांनी प्रसार माध्यमांशी किंवा जाहीर मेळाव्यात महायुतीमध्ये वितुष्ट निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य करणं योग्य आहे असं मला वाटत नाही. उणीधुणी काढायची झाली तर प्रत्येक पक्ष त्या ठिकाणी अशा प्रकारच्या एकमेकांविषयीच्या उणीधुणी काढतील आणि त्यातनं महायुतीमध्ये त्या ठिकाणी विसंवाद होऊ शकतो. आणि त्याच्यामुळं अशा गोष्टी चार भिंतीत तिन्ही पक्षाच्या समन्वय बैठकांमध्ये त्या ठिकाणी चर्चा व्हायला पाहिजे. मला वाटतं रामदास कदमांसारख्याने असं बोलणं म्हणजे आश्चर्यकारक आहे. आता जर असा कोणी रामदास कदमांवर आरोप केला की दापोलीला झालेलं मतदान काय दाखवून देतं, त्याचं उत्तर रामदास कदमांकडे आहे का? त्या ठिकाणी किती मतांचा लीड मिळाला की मायनस गेले हे रामदास कदमांनी सांगावं.
ते रवींद्र.
नाही, मला वाटतं महायुतीत राहून आपल्या युतीतल्या पक्षाच्या नेत्यांविषयी असं बोलणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. उलट पक्षी रवींद्र चव्हाणांमुळे आज त्या ठिकाणी कोकणामध्ये चांगलं यश मिळालं.
आज नरेश म्हस्केची जागा जी निवडून आलेली आहे त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांनी जीवाची बाजी लावून ती जागा निवडून आलेली आहे. श्रीकांत शिंदे ज्या ठिकाणी निवडून आले त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण यांनी जीवाची बाजी लावून काम केलंय. आणि जर एखादा नेता आमदार महायुतीसाठी जीव ओतून काम करत असेल आणि त्यांच्याच विषयी जर अशा प्रकारचं वक्तव्य असेल, यापेक्षा दुर्दैव काय? मला वाटतं Maharashtra च्या विकासाच्या आड येण्याच्या यांच्या भूमिका दिसत आहेत आणि कुठल्या तरी बाह्य शक्ती यांना चालवताना दिसत आहेत. कारण अशा प्रकारचे मोठे प्रकल्प येऊन तिथल्या परिसराचा विकास होणार आहे, तिथल्या लोकांना रोजगार मोठ्या प्रमाणावर मिळणार आहे, उद्योग व्यवसाय मिळणार आहे. आणि अशा वेळेला आपल्याकडं येणारा प्रकल्प थांबवणं, विरोध करणं हे मला वाटतं त्या ठिकाणी योग्य नाही. ज्या ज्या अडचणी प्रकल्पात असतील त्या अडचणी सॉर्ट आउट करण्यासाठी हे सरकार तयार आहे. सरकारशी सुसंवाद करून ज्या काही अडचणी असतील प्रश्न त्या ठिकाणी सोडवले पाहिजेत. परंतु Maharashtra च्या हिताचे जे जे प्रकल्प आहेत त्याला जाणीवपूर्वक किंवा पॉलिटिकली अडवणूक करणं योग्य वाटत नाही.